मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गणवर सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवर. आज आपण आलो पेट नाका इथं आणि ह्या मैदानाला कोणकोणती बैल आली चला बघूया आपण आता. मित्रांनो कॉकटेल सुंदर सुद्धा आलाय बघा मैदानात. राहुलबाईंचं सुद्धा आगमन झालंय बघा मैदानात. महाराष्ट्राचा लाडका असा बैल रुस्तमी हिंद बकासूर पेट नाका मैदानात दाखल. फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या सुद्धा मैदानात दाखल झाला बघा मित्रांनो. लारा पण आला बघा मैदानात मित्रांनो. महान भारत केसरीचा मानकरी सुंदर सुद्धा मैदानात आलाय बघा मित्रांनो. इकडं 78 78 नांदगावकरांचा शंकर सुद्धा आला बघा मित्रांनो मैदानात. राया गाव कुठलं? रेठरे बुद्रुक. इकडं नाव सांगा. निशान. गाव कुठलं? मित्रांनो सासवडकरांचा सोने सुद्धा आलाय बघा इथं. जीवन ड्रायव्हर सुंदर, जीवन ड्रायव्हर निनामकर यांचा सुंदर. या साईडला पण मित्रांनो बैल बांधलीत बरीच. नाव सांगा हो दादा. शिव का? सदाशिव मास्तर रेठरेकरांचा शिव. पलीकडं
विठ्ठल आबा किल्ले मच्छिंद्रगडांचा
होय, आणि इकडं
तो शेरेकरांचा.
शेरेकरांचा का? चरेगावकरांचा स्वामी सुद्धा बांधलाय बघा मित्रांनो इकडं. नाथाजी बुद्रुकांचा बादल. इकडं राजा बांधलाय बघा. इकडं पण बैल आहेत मित्रांनो. बरीच माणसं आता तिकडं गाड्या नोंद करायला गेलेत. मनोकरांचा सोन्या. मालकाचं नाव काय?
जालिंद्र काळे.
जालिंदर काळे. इकडं पण बैल बांधलेत मित्रांनो. मित्रांनो हे नवीन जात बघा बघायला मिळेल तुम्हाला एक. मित्रांनो ह्या साईडला सुद्धा नवीन नवीन बैल बांधलेत. आता तिकडं झालंय मैदान चालू, त्याच्यामुळं वेळ नाही आपल्याकडे जास्त. जेवढी घेता येतील तेवढी बैल घेऊ आपण. इस्लामपूरकरांचा पिस्तूल का?
हो.